गणपती बाप्पा मोरया. शहरातल्या सर्वात मोठ्या बँकेत एक म्हातारी गेली आणि मॅनेजरला म्हणाली, मला बँकेत काही पैसे जमा करायचे आहे. मॅनेजरने विचारले, किती? म्हातारी म्हणाली, असतील 50-60 लाख रुपये. मॅनेजर म्हणाला, अरे वा, तुमच्याजवळ तर भरपूर पैसे आहेत. पण तुम्ही करता काय? म्हातारी बोलली, काही खास नाही, मी फक्त पैज लावते. मॅनेजर म्हणाला, पैज लावून तुम्ही एवढे पैसे कसे कमावलेत? ही तर एकदम आश्चर्याची गोष्ट आहे. म्हातारी म्हणाली, यात आश्चर्य वगैरे काही नाही बाळा. मी आता तुझ्याशी 2 लाख रुपयाची पैज लावू शकतो. तू तुझ्या डोक्यावर विग घातली आहे. मॅनेजर हसत म्हणाला, नाही आजी, मी अजून तरुण आहे आणि विग वगैरे घालत नाही. म्हातारी म्हणाली, मग पैज का नाही लावत? मॅनेजरने मनातल्या मनात विचार केला, नक्कीच ही म्हातारी वेडी आहे. उगीच आपले 2 लाख रुपये घालवू इच्छिते. असं करावं, हिचा फायदा उचलावा. फुकटचे आपल्याला 2 लाख रुपये मिळतील आणि मला तर माहीत आहे ना मी विग वगैरे वापरत नाही. मग हिच्याशी पैज लावूया. आणि तो म्हातारी बरोबर पैज लावायला तयार झाला. म्हातारी म्हणाली, ही 2 लाख रुपयाची गोष्ट आहे म्हणून मी उद्या सकाळी बरोबर 10 वाजता माझ्या वकिलाला बरोबर घेऊन येईल आणि त्याच्यासमोरच या पैजेचा निर्णय होईल. मॅनेजर म्हणाला, ठरलं तर मग उद्या आपण पैज लावू. मॅनेजरला रात्रभर झोप आली नाही. तो रात्रभर म्हातारी आणि 2 लाख रुपयाबद्दल विचार करत बसला होता. दुसऱ्या दिवशी सकाळी ती म्हातारी बरोबर 10 वाजता आपल्या वकिलाला बरोबर घेऊन मॅनेजरच्या केबिनमध्ये आली आणि म्हणाली, तुम्ही तयार आहात ना? मॅनेजर म्हणाला, हो आजी, का नाही? म्हातारी म्हणाली, ठीक आहे, वकील साहेब पण इथेच आहेत आणि ही गोष्ट साधीसुधी नाही तर 2 लाख रुपयाची आहे. म्हणून मी स्वतःच्या हाताने तुमचे केस ओढून चेक करणार की तुम्ही विग लावता की नाही. मॅनेजरने क्षणभर विचार केला आणि तो हो म्हणाला. म्हातारी मॅनेजरजवळ गेली आणि त्याचे केस ओढू लागली. पण त्याचवेळी अचानक काय झाले देवाला ठाऊक, वकील साहेब उठले आणि आपले स्वतःचे डोके भिंतीवर आपटू लागले. मॅनेजर म्हणाला, अहो वकील साहेब, काय झाले? तुम्ही तुमचे डोके भिंतीवर का आपटत आहात? म्हातारी म्हणाली, काही नाही, यांना जबरदस्त शॉक बसला आहे. कारण मी यांच्याबरोबर 10 लाख रुपयाची पैज लावली होती. आज सकाळी मी 10 वाजता शहरातल्या सर्वात मोठ्या बँक मॅनेजरचे केस ओढून दाखवीन. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.